मित्रांनो, आपल्या marathi car news हे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही कारबद्दल माहिती नक्कीच पाहिलेली आहे, पण तुम्हाला कधी हा प्रश्न पडलेलाच असेल की यार कार बनवली कशी जाते, तर काळजी करू नका. आज मी तुम्हाला कार बनवली कशी जाते हे डायरेक्ट फॅक्टरीमध्ये जाऊन दाखवणार आहे. आणि टाटा मोटर्सने आज आम्हाला ही ऑपॉर्च्युनिटी दिली आणि त्यांनी जो सानंदचा जो प्लांट आहे, जो की गुजरात या ठिकाणी आहे, सो ह्या प्लांटमध्ये ते आज आम्हाला घेऊन जाणार आहेत आणि त्या ठिकाणी कार बनवली कशी जाते या संदर्भातली आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे डिटेल माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे, व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, हा जो प्लांट आहे सानंदमधला, जो की आधी फोर्ड कंपनीचा हा प्लांट होता आणि त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये ज्यावेळेस फोर्ड सोडून गेली त्यानंतर टाटा मोटर्सने हा पूर्ण प्लांट जर पाहिला तर हा विकत घेतला. आणि टाटा मोटर्सला या बाबतीत नक्कीच मानावं लागेल, त्यांनी ज्यावेळेस हा प्लांट विकत घेतला त्यावेळेस आधीचे जे एम्प्लॉय होते, जे की फोर्डच्या कंपनीमध्ये काम करत होते, त्या सर्व एम्प्लॉईला त्यांनी पुन्हा एकदा कामावरती रुजू करून घेतलं. एकासुद्धा एम्प्लॉईला त्यांनी जे आहे ते घरी पाठवलेलं नाही. तर टाटा मोटर्सने ह्या बाबतीत जर पाहिलं तर नक्कीच चांगलं जे काम आहे ते केलेलं आहे. सकाळची वेळ होती, मस्तपैकी आम्ही फ्रेश होऊन निघालो अहमदाबादवरनं सानंदच्या दिशेने. रोड जर पाहिला ना एकदम क्लीन होता. त्यानंतर आम्ही पोहोचलो टाटा मोटरच्या गेटवरती. त्या ठिकाणीच आम्हाला स्वागत केलं टाटा नेक्सॉनने. गेटमधून आतमध्ये एंट्री केल्यानंतर आम्हाला काही बेसिक इन्स्ट्रक्शन जे आहे ते या ठिकाणी देण्यात आले. त्यानंतर आम्हाला वरती ट्रेनिंग रूममध्ये नेण्यात आलं. त्या ठिकाणी सर्व सेफ्टी प्रिकॉशन म्हणजे सेफ्टी शूज, जॅकेट अशा गोष्टी देण्यात आल्या. त्यानंतर जे मॅनेजमेंट आहे त्यांनी आम्हाला ह्या प्लांटबद्दल पूर्णपणे माहिती सांगितली की त्यांनी कसं या ठिकाणी जे आहे ते काम जे आहे ते चालू केलेलं आहे. सो माझ्यासोबत आहे अमित सर, जे की पॉवर ऑन व्हील्सकडून आहेत आणि आम्ही आता हॅरियरमध्ये बसलेलो आहोत. सो निघालेलो आहे आम्ही आता प्लांटला. तिकडे तुम्ही फ्रंट पाहू शकता, भरपूर अशा गाड्या आता पुढे चाललेल्या आहेत. सो सर्व मीडिया टीम आहेत सोबत. बेसिकली टाटा मोटरच्या ह्या सानंद प्लांटमध्ये ना यांनी एक युनिव्हर्सिटी देखील बनवलेली आहे, ज्याला नाव दिले आहे नालंद युनिव्हर्सिटी. आता इथे जर पाहिलं तर तुमचा जर I T I झाला असेल तर तुम्ही डिप्लोमा करू शकता, डिप्लोमा झाला असेल तर बी टेक करू शकता, बी टेक झाला असेल तर एम टेक करू शकता. आता इथे आतल्या साईडला तुम्ही पाहू शकता की जे क्लासेस आहेत ते इथे चालू आहेत.
सो चांगला कन्सेप्ट आहे आणि बेसिकली जे पण एम्प्लॉई या ठिकाणी काम करतात त्यांना जर हायर एज्युकेशन घ्यायचं असेल तर ते देखील इथे करू शकतात. आता आम्ही बॉडी सेक्शनमध्ये आलेलो आहोत. सो या ठिकाणी बॉडी पूर्णपणे बनवली जाते. तर आता पुढची प्रोसेस कशी आहे हे देखील मी तुम्हाला दाखवतो. बाकी बग्गी आहे, याच्यामध्ये आम्ही जर पाहिलं पब्लिकेशनचे भरपूर जे लोक आहेत ते गाडीमध्ये बसलेले आहेत. भरपूर असे रोबोट इथे काम करतात. हा जर पॅनल पाहिला तर हा डोअरचा पॅनल आहे, इकडे वेल्डिंग देखील होते. आणि तुम्ही आधी पुण्याच्या प्लांटमध्ये तर नक्कीच पाहिलं असेल, जे कमर्शियल गाड्यांचा मी जो प्लांट व्हिजिट आहे त्याचा व्हिडिओ केला होता. बट आता पॅसेंजर ज्या कार आहेत त्याचा आपण व्हिडिओ बनवतोय. सेफ्टी प्रिकॉशन देखील त्याच्यामध्ये आपल्याला देण्यात आलेले आहेत. तर आता माझ्या मागे तुम्ही पाहता इथे अल्ट्रासॉनिक टेस्ट केली जाते. बेसिकली गाडी जी आपली बनवली जाते ना त्याच्यामध्ये भरपूर असं वेल्डिंग स्ट्रक्चर जे आहे ते केलं जातं. तर याच्यामध्ये आहे ना ते वेल्डिंग प्रॉपर झालंय की नाही हे या ठिकाणी चेक केलं जातं. त्यानंतर हा जो बॉडीचा पार्ट आहे हा जर बेसिकली पाहिला तर आपला फ्लोरिंगचा जो पार्ट आहे हा असणार आहे गाडीचा. आता ही नेक्सॉनची फ्लोरिंग आहे. अशा प्रकारे इथे जे टेस्टिंग आहे ते केलं जातं. अजून देखील पुढे भरपूर गोष्टी आहेत. रोबोट जर पाहिले तर बॉडी जे आहे ते बनवली जात आहे. आता हा जर पाहिला तर हा साईड पॅनल आहे जो की तुम्ही आत्ता पाहिला, आत्ता खालच्या साईडला गेला. इथे जर समोर तुम्ही पाहिलं तर इथे ना गाडीचे साईड पॅनल आहेत आणि त्यानंतर याच्यावरती रोबोटिकने जे आहे ते होल प्लस वेल्डिंग जे आहे ते केलं जाते. त्यानंतर पुढच्या पार्टमध्ये जर पाहिलं तर या गाडीचा जो रूफ आहे त्या ठिकाणी जे काम आहे ते केलं जाते. सो असे मल्टिपल स्टेज असतात ज्या ठिकाणी बॉडीचं जे काम आहे ते केलं जातं. इथे जर पाहिलं तर जे वेल्डिंग आहे ते इथे केलं जाते, स्पॉट वेल्डिंग याला बोलतात आणि एकदम प्रॉपर पद्धतीने हे केलं जाते. इथे हे एम्प्लॉय आहेत जे गाडीमध्ये जे वेल्डिंग आहे ते प्रॉपर झाले की नाही आणि त्याचं जे चेक आहे ते या ठिकाणी केलं जातं. इथे जर पाहिलं तर B R B L S storage area आहे. तर बेसिकली ही पूर्ण बॉडी स्ट्रक्चर झाल्यानंतर आहे ना तर इथे चेक केले जाते की प्रॉपर जे कॉम्पोनंट आहे ते व्यवस्थित बसलेत की नाही आणि जे पण वेंडरकडून जे पार्ट आलेले आहेत त्यांचं देखील जे ओव्हरऑल एक स्पेसिफिकेशन आहे त्यानुसार हे आहेत की नाही. आता हे प्रत्येक बॉडीला चेक नाही केलं जात, बट एक फ्रिक्वेन्सली त्यांचं जे एक मॉडेल आहे ते चेक केलं जातं आणि then जर काही प्रॉब्लेम आला तर मग ते रेग्युलर चेक करावं लागतं त्यांना आणि मग then accuracy सापडली की पुन्हा एकदा हे लाईनवरती घेतले जातात. सो अशा प्रकारे इथे जर पाहिलं तर हे स्कॅनिंग जे आहे ते या ब्लू लाईटने केलं जातं. इथे जे न्यू एम्प्लॉय आहेत त्यांच्यासाठी ट्रेनिंग दिलं जातं की ओव्हरऑल काम जे आहे ते कसं करायचं आहे. तो बेसिकली हा फ्लोअर आहे, तुम्ही पाहू शकता. आता ह्या फ्लोअरवरती ना भरपूर असं काम जे आहे ते करावं लागतं. त्याच्यामध्ये जर पाहिलं हा रोबोट आहे आणि एकदम परफेक्टली जे आहे ते याच्यामध्ये काही होल्स वगैरे करायचे असतील किंवा काही अजून वेल्डिंगचं काम करायचं असेल तर या ठिकाणी जे आहे ते हे केलं जातं. आणि अगेन इथे पुढे जर पाहिलं ना म्हणजे ज्यावेळेस सकाळी आम्हाला
tata मोटर्सच्या टीमने ज्यावेळेस सांगितलं ना त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की इथे जवळपास ऑलरेडी चारशे साठ रोबोट्स होते आणि यांनी अजून साठ रोबोट जे आहे ते ॲड केले या प्लांटमध्ये. आणि then मग या ठिकाणी जे काम आहे ते के केलं जातं. कारण की तुम्ही जर मागचा व्हिडिओ पाहिला असेल त्याच्यामध्ये पूर्णपणे स्टार्टिंग आपण ज्यावेळेस केलेली आहे ना तर त्याच्यामध्ये रोबोटिक पद्धतीने सगळीकडे तुम्हाला काम जे आहे ते या ठिकाणी पाहायला भेटतं. भरपूर अशा इंटरेस्टिंग गोष्टी आहेच आहे. अजून देखील पुढे तुम्ही व्हिडिओच्या पुढे पाच इंटरनल हा बॉडी पार्ट आहे आणि या ठिकाणी जे होल्स आणि वेल्डिंगचं जे काम आहे ते इथे केलं जाते.
पूर्णपणे बॉडी बनल्यानंतर ती बॉडी जाते पेंट शॉपमध्ये. पेंट शॉपमध्ये जर पाहिलं ना तर पूर्णपणे सेफ्टी प्रिकॉशन घेऊन आम्ही आतमध्ये गेलो. या ठिकाणी पूर्णपणे जी प्रोसेस आहे ही रोबोटिक पद्धतीने केली जाते. कारची जी बॉडी ही पूर्णपणे क्लीन केली जाते. गाडीचा स्टार्टिंग जो असतो तो प्रायमरमध्ये पूर्णपणे गाडी जी आहे ते डीप केली जाते. त्यानंतर बेसकोट गाडीवरती वापरला जातो. त्यानंतर रोबोटिक पद्धतीनं पूर्णपणे गाडीवरती जो कलर आहे हा अप्लाय केला जातो आणि त्यानंतर पूर्णपणे गाडी जी आहे ते प्रोसेस रेडी होऊन जाते. आणि ही जी कलरची प्रोसेस आहे ना मित्रांनो, ही देखील भरपूर वेळा केली जाते. म्हणजे असं नाही काय की एकदा गाडी गेली त्यानंतर कलर झाला बाहेर आली. भरपूर असे मल्टिपल लेअर कलरचे जे आहे ते या ठिकाणी दिले जातात गाडीच्या बॉडीवरती आणि त्यानंतरच मग गाडी ही प्रोडक्शनवरती पाठवली जाते बाकीचे पार्ट असेंबल करण्यासाठी.
आता आम्ही पेंट शॉप पाहिलेला आहे. आता जवळपास साडेबारा झाले दुपारचे, भरपूर ऊन आहे. तर मग म्हटलं आता जेवण करावं. आता आम्ही सगळे जेवायला चाललेलो आहोत. आतमध्ये परमिशन नव्हती आम्हाला काही शूट करण्याची, बट काही बी रोल्स आहेत ते मी करतो पोस्ट. आता पुढे अजून देखील काही गोष्टी आहेत, व्हिडिओच्या पुढे तुम्ही नक्कीच पहा.
कुठल्याही कार प्लांटचा जर आपण विचार केला तर त्या कार प्लांटमध्ये जी असेंब्ली लाईन असते ती खूप महत्त्वाची असते, कारण की याच ठिकाणी सर्व गाडीचे जे इलेक्ट्रॉनिक असतात, गाडीचं जे इंजिन असतं, सीट कवर, अशा सर्व गोष्टी असेंब्ली लाईनवरती एकत्र केल्या जातात. तर आपण आता असेंब्ली लाईन पाहूया.
सो इथे तुम्ही पाहू शकता वरच्या साईडला बॉडी आहे आणि इथे जर पाहिलं तर इंजिन जे आहे ते लाईनवरती आलेलं आहे. मागच्या साईडला ब्रेक सिस्टीम आहे, म्हणजे आतल्या साईडने बेसिकली गाडी जी आहे ते इथे बनवली जाते. इथे एम्प्लॉय देखील आहे, फेंडर असेल, ब्रेक सिस्टीम असेल, आतली जी इन्फोटेनमेंट सिस्टीम आहे ती इथे प्रॉपर जे आहे ते इन्स्टॉल केली जाते. आता ही पूर्णपणे गाडी तुम्ही पाहू शकता. हे लेडीज वर्कर देखील आहे जे की काम करताय. इथे जर पाहिलं तर इंजिन नेक्सॉनमध्ये इन्स्टॉल करण्याचं जे काम आहे ते चालू आहे आणि प्रॉपर इथे जर पाहिलं एअर जे सस्पेन्शन आहे त्या प्रकारे वरच्या साईडला इंजिन जे आहे ते माउंट केलं जाते. सो ही प्रोसेस जर पाहिली ही देखील इझी आहे, त्यामुळे एम्प्लॉयला देखील जास्त कष्ट घ्यावे लागत नाही आणि प्रॉपर जे आहे ते आपण इंजिन या ठिकाणी बसू शकतो.
मागचं जे सस्पेन्शन आहे ते इथे बसवलं जातं, जे की तुम्ही पाहू शकता ड्रम ब्रेक जे आहे ते या गाडीमध्ये यूज केले जातात. हे आईस इंजिनमध्ये बरं का, म्हणजे पेट्रोल डिझेलमध्ये आहे. जी ई व्ही आहे ना त्या गाडीला मागच्या साईडला डिस्क ब्रेक दिले जातात. आता ही नेक्सॉन जर पाहिली ना तर ही आहे पेट्रोल इंजिनमध्ये. आणि इथे खालच्या साईडला तुम्हाला थोडक्यात सांगतो की इथे जर पाहिलं फ्लोरिंग एकदम एम्प्टी आहे आणि रिअर साईडचं सस्पेन्शन आहे. बट इथे जर आपण आलो तर इथे तुम्हाला ही जी नेक्सॉन आहे ही वेगळी आहे, कारण की ही आहे इलेक्ट्रिकमध्ये आहे. सो इथे खालच्या साईडला तुम्ही पाहू शकता की जी मोटर आहे ई व्हीमध्ये ही तुम्हाला इथे पाहायला भेटते आणि रिअर साईडला जे सस्पेन्शन आहे ते आहे, बट इथे डिस्क ब्रेक देण्यात आले कारण की ई व्हीमध्ये डिस्क ब्रेक दिले जातात. सो असं नाही काही की फक्त ई व्हीचीच लाईन बनावं लागेल. या ठिकाणी टाटा मोटरच्या सानंद प्लांटमध्ये पेट्रोल गाडी आहे, डिझेल गाडी असेल किंवा ई व्ही गाडी असेल, ही एकाच लाईनवरती जे आहे ते बनवली जाते. सो अशा पद्धतीनं कार कंपनी जे आहे त्या प्रॉपर मॅनेजमेंट करून प्रोडक्शन करतात. बरं, आता तुम्ही भरपूर गोष्टी पाहिल्या. आता इथे जर पाहिलं तर गाडी हळूहळू जे आहे ते एकदम प्रॉपर जी आपल्याला कार डिलिव्हरी जशी भेटते तसे आतमध्ये इन्स्टॉलेशन जे आहे ते चालू आहे. आता इथे जर पाहिलं तर हे डोअर आहेत. आता हे डोअरसुद्धा एकदम प्रॉपर जे आहे ते इलेक्ट्रॉनिक किंवा रोबोटिक आहे, मिनी रोबोटिक आपण ज्याला म्हणू शकतो, त्याच्या थ्रू गाडीमध्ये जे आहे ते इन्स्टॉल केले जातात. आणि या कामामुळे ना एम्प्लॉईचं जे कष्ट आहे ते देखील कमी होतं आणि प्रॉपर पद्धतीनं गाडीला जे फिटमेंट आहे ते देखील या ठिकाणी केलं जातं. तर मित्रांनो एक काळ असा होता की हे रॅम्पवरनं फोर्डच्या गाड्या निघायच्या, बट आता टाटा नेक्सॉन इथनं मॅन्युफॅक्चरिंग बाहेर पडते, कारण की सानंदमधला जो फोर्डचा प्लांट आहे हा घेतलेला आहे टाटा मोटर्सने. आणि या ठिकाणी पूर्णपणे तुम्ही प्लांटचा ओव्हरऑल जो वॉक अराउंड आहे हा माझ्या थ्रू नक्कीच पाहिलेला आहे. सो हे काय होतं आजच्या व्हिडिओमध्ये टाटा मोटर्सने एक खूप असं चांगलं काम केलं की फोर्डच्या प्लांटमध्ये जे पण एम्प्लॉय होते त्यांना पूर्णपणे या ठिकाणी जर पाहिलं तर कामावरती घेतलेलं आहे टाटा मोटर्सने टेक ओव्हर केल्यानंतर सुद्धा. सो चांगल्या पद्धतीनं हा प्लांट मी तुम्हाला दाखवलेला आहे. असं तुम्हाला जर वाटत असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपला मराठमोळा YouTube channel Marathi car news. मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.